मित्रांनो नमस्कार. आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा सर्वांनीच दिली असेल. तुम्हाला सर्वांना उत्सुकता लागली असेल की परीक्षा कशी होती, सोपी आहे की अवघड आहे, कट ऑफ काय राहील, या गोष्टींचा आपण पेपर वन आणि पेपर टूचं इथे विश्लेषण बघणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे आपले हे वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म आहेत, यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुक. ही स्क्रीन तुम्ही पॉज करून हे चॅनल्स किंवा हे पेजेस तुम्ही सबस्क्राईब करू शकता. हां, आजच्या प्रेझेंटेशनची सुरुवात करण्यापूर्वी ही एक सेरेनिटी प्रेयर आहे जी कार्ल पॉल रिनहोल्ड नेबर यांनी लिहिली होती. हे अमेरिकन विचारवंत आहेत विसाव्या शतकातले, आणि ही जी प्रार्थना आहे ती आपण बघूया. God grant me the serenity to accept the things I cannot change, courage to change the things I can, and wisdom to know the difference. हे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे या प्रार्थनेतनं या विचारवंताला असं सांगायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्या आहेत तशा स्वीकारायची शक्ती मला दे, आणि ज्या गोष्टी मी बदलू शकतो त्या बदलण्याचं करेज मला दे, आणि सगळ्यात महत्त्वाचं विजडम, या दोन गोष्टींमध्ये फरक ओळखायचं जे विजडम आहे ते मला मिळू दे, असं इथे यांनी सांगितलेलं आहे. आता नेमकं या सेरेनिटी प्रेयरचा या प्रेझेंटेशनशी काय संबंध आहे हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. हां, दोन हजार सोळा राज्यसेवा दोन हजार सोळाचा चौदा मार्चला रिझल्ट लागला आहे. त्याच्यात आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर जी घोषणा दिलेली आहे तिथून हे आकडे आपण उचललेले आहेत. पूर्वपरीक्षा एक लाख एक्क्याण्णव हजार पाचशे त्रेसष्ट मुलांनी दिली होती, त्यापैकी अंतिम निवड एकशे तीस मुलांची झालेली आहे. म्हणजे यशस्वी होण्याची टक्केवारी किंवा शक्यता ही शून्य पॉईंट शून्य सात टक्के आहे. म्हणजे दर चौदाशे एकोणतीस मुलांमागे एक मुलगा फक्त यशस्वी झाला आहे. उरलेले चौदाशे अठ्ठावीस मुलांना कुठल्याही प्रकारची पोस्ट मिळू शकलेली नाही आहे, ते अयशस्वी झालेले आहेत. तर यावर्षी पण जागांमध्ये काही विशेष फरक नाही आहे, एकशे पंचावन्न जागाच आहेत, त्यामुळे आकडेवारी साधारणपणे याच रेंजमध्ये राहू शकते. हां, आपण सुरुवात करूया आजच्या प्रेझेंटेशनला. राज्यसेवा पूर्व परीक्षा पेपर क्रमांक एकचं विश्लेषण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे या आलेखातून. इथे दोन हजार तेरा ते सोळामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा जी झाली होती त्याचा हा ॲव्हरेज आहे सब्जेक्ट वाईज. दोन हजार सोळाची ही आकडेवारी आहे आणि दोन हजार सतराची ही आकडेवारी आहे. याच्यात सगळ्यात मोठा चेंज म्हणजे सायन्स आणि हिस्ट्री याच्यातले बरेचसे प्रश्न कमी झाले आणि त्याचा फायदा इकॉनॉमिक्स आणि करंट अफेअर्स आणि थोड्या प्रमाणात जॉग्राफीला झालेला दिसतोय. इथे हे प्रश्नांची संख्या वाढलेली आहे. आता आपण पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघतोय की बऱ्याचदा मुलांना पेपर सॉल्व्ह करताना काही प्रश्न ट्रिकी वाटतात, अवघड वाटतात, कन्फ्युजिंग वाटतात किंवा पेपर सोडवायला त्यांना वेळ पुरत नाही. त्याच्या मागे कारण असतं की बहुविधानात्मक प्रश्न किती विचारले आहेत, ज्याला आपण फोर टी एफ म्हणतो. म्हणजे साधारणपणे अशा प्रकारचे त्यांनी ऑप्शन्स दिलेले असतात, स्टेटमेंट्स दिलेले असतात आणि त्याचे कॉम्बिनेशन्स मग आपल्याला विचारलेले असतात. तर यावर्षी त्यांनी सत्तेचाळीस प्रश्न विचारलेले आहेत मल्टी स्टेटमेंट. म्हणजे याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की पेपर वन हा तसा वेळखाऊ होता मागच्या वर्षाच्या कंपॅरिझनमध्ये. मागच्या वर्षी पंचेचाळीसच प्रश्न होते, दोनचा फरक आहे, काही विशेष वाटत नाही, पण या वर्षीचा पेपर तुलनेने जास्त वेळखाऊ होता. आता पेपर टूकडे आपण वळूया. C SAT, civil services aptitude test. याच्यामध्ये तुम्ही बघाल की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनला त्यांनी जो ॲव्हरेज आहे किंवा मागील दोन हजार तेरा ते सोळाच्या मध्ये त्यांनी जे काही प्रश्न विचारले आहेत त्याच रेंजमध्ये त्यांनी विचारले आहेत. पुन्हा पन्नास प्रश्न विचारले आहेत. लॉजिकल रिझनिंगचं वेटेज यावर्षी त्यांनी कमी केलं. मागच्या वर्षी सतरा प्रश्न विचारले होते, यावर्षी त्यांनी फक्त तेरा प्रश्न विचारले होते आणि तुलनेने ते सोपे होते. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची प्रश्नसंख्या त्यांनी वाढवली. मागच्या वर्षी आठ होते, यावर्षी बारा विचारले आणि ते सुद्धा सॉल्व्ह करण्यासोप जोगे होते, सोपे होते तसे. आणि डिसिशन मेकिंगवर त्यांनी पाच प्रश्न विचारलेले आहेत नेहमीप्रमाणे. आता आपण पेपरचं बायफर्केशन करूया. पेपर वनमध्ये आपण सुरुवात करूया इतिहास आणि भूगोल. इथे कंसामध्ये जे आकडे दाखवले आहेत ते या आता इतिहास या विषयावर पंधरा एकूण प्रश्न विचारले असतील तर त्यातले फोर टी एफ किंवा मल्टी स्टेटमेंट त्यांनी नऊ प्रश्न विचारलेत असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, त्याचं बायफर्केशन आपण बघूया. प्राचीन भारतावर त्यांनी सहा प्रश्न विचारले होते, आधुनिक भारतावर दोन, महाराष्ट्रावर दोनच प्रश्न विचारले आहेत त्यांनी. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासावर त्यांनी एकूण पाच प्रश्न विचारलेत. काठिण्य पातळी जर तुम्ही मला म्हणाल तर साधारणपणे सोपी ते मध्यम आहे. इथे प्रत्येक टेबलमध्ये काठिण्य पातळी जी मी इथे लिहिलेली आहे ती मी स्वतः जो पेपर दिला आहे त्यावरून तुम्हाला सांगतोय, पण माझा अनुभव हा काही सार्वत्रिक नसणार आहे. त्याच्यामागे बरीच कारणं आहेत, कारण मी काही रेग्युलर अभ्यास करणाऱ्यांपैकी नाही आहे. प्लस माझं वाढतं वय. या सगळ्यात पहिली राज्यसेवा मी परीक्षा जी दिली होती ती दोन हजार चार साली दिली होती आणि आता वर्ष दोन हजार सतरा चालू आहे, त्यामुळे माझे रिफ्लेक्स पण वयोमानाप्रमाणे कमी झालेले असू शकतात कदाचित आणि त्याचा परिणाम इथे दिसू शकतो. त्यामुळे ही काठिण्य पातळी तुम्ही आपापल्या स्तरावर ठरवा की कशी होती. ठीक आहे, त्यामुळे इथे आपण हा स्टार मार्क दिलेला आहे प्रत्येक ठिकाणी. वळूया भूगोलकडे. वीस प्रश्न विचारलेत, त्यापैकी दहा फोर टी एफ प्रश्न होते. पृथ्वीवर तीन प्रश्न विचारलेत त्यांनी, जगाच्या भूगोलावर पाच, प्राकृतिक भूगोलावर चार प्रश्न, भारताच्या भूगोलावर त्यांनी सात प्रश्न विचारलेत तब्बल. महाराष्ट्राच्या भूगोलावर त्यांनी फक्त एकच प्रश्न विचारलाय. पी एस I आणि एस टी आयच्या परीक्षेमध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त भर दिला होता. काठिण्य पातळी पुन्हा या विषयाची सोपी ते मध्यम होती, कारण पृथ्वी, जग, प्राकृतिक भूगोल आणि महा भारताच्या भूगोलावरचे काही प्रश्न हे अत्यंत सोपे होते, सिटर होते प्रश्न ते. नागरिकशास्त्र किंवा पॉलिटी बारा प्रश्न विचारलेत, त्यापैकी नऊ फोर टी एफ होते. त्यांनी संविधानावर म्हणजे राज्यघटनेवर सरळ सरळ सहा प्रश्न विचारलेले आहेत वेगवेगळ्या आर्टिकल्सवर. प्रशासन, मग ते ग्राम प्रशासन असू शकतं किंवा इतर प्रशासनाचे जे प्रकार आहेत ते, त्यावर त्यांनी तीन प्रश्न विचारलेत. नंतर संसदीय प्रणालीवर फक्त एकच प्रश्न विचारला आहे आणि ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, संवैधानिक पदे, त्यावर त्यांनी दोन प्रश्न विचारले आहेत. मला हा टॉपिक जो आहे थोडा अवघड गेला, कारण याची मी रिव्हिजन करायला हवी होती. तुम्ही जर टचमध्ये असाल तर हा काही एवढा म्हणजे कदाचित तुम्हाला अवघड वाटला नसेल. अर्थव्यवस्थेवर त्यांनी चौदा विचारलेत प्रश्न, त्यापैकी आठ हे फोर टी एफ म्हणजे मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स होते. नियोजन आणि पंचवार्षिक योजनेवर त्यांनी सहा प्रश्न विचारले होते, त्यामुळे बऱ्यापैकी हे प्रश्न तुम्हाला याची उत्तरं आले असतील. निर्देशांक आणि आकडेवारीवर तीन प्रश्न आहेत, अर्थव्यवस्थेवर पाच प्रश्न आहेत. पुन्हा एकदा मी याची काठिण्य पातळी मध्यम ते कठीण अशी वर्गवारी केलेली आहे. तुमची ती वेगळी असू शकते कदाचित, कारण तुम्ही सध्या टचमध्ये असाल तर कदाचित तुम्हाला हे दोन्ही टॉपिक तितके अवघड वाटणार नाहीत. विज्ञान यावेळेसचं सगळ्यात सरप्रायझिंग एलिमेंट हे होतं की त्यांनी जीवशास्त्रावरचं वेटेज कमी केलं. इथे जीवशास्त्रासमोर मी सहा प्रश्न लिहिले आहेत आणि रसायनशास्त्रासमोर आठ. ॲक्च्युली ते उलट झालं आहे, जीवशास्त्रावर आठ प्रश्न विचारले आहेत आणि रसायनशास्त्रावर सहा प्रश्न विचारले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं भौतिकशास्त्रावर त्यांनी सहा प्रश्न विचारले आणि सर्वच्या सर्व गणितं होती. त्यामुळे जर का तुम्ही भौतिकशास्त्राकडे दुर्लक्ष केलं असेल किंवा भौतिकशास्त्राचा अभ्यास जरी केला असेल परंतु जर का तुम्ही गणितांकडे भौतिकशास्त्रातल्या जर का दुर्लक्ष केलं असेल तर हे सहाच्या सहा प्रश्न कदाचित तुम्हाला सॉल्व्ह करताना अडचण आली असेल आणि त्यामुळे याची काठिण्य पातळी आपण पुन्हा काय ठेवलेली आहे, मध्यम ते कठीण. चालू घडामोडी त्यांनी यावेळेस बक्कळ प्रश्न विचारलेत, वीस वीस पैकी आठ हे मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स होते पुन्हा एकदा, आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रावर आधारित एकही प्रश्न त्यांनी विचारलेला नाही आहे चालू घडामोडीमध्ये. जगाच्या बाबतीत किंवा जागतिक चालू घडामोडी सहा होत्या, भारतातल्या ज्या चालू घडामोडी किंवा सामान्य ज्ञानावर जे आधारित प्रश्न होते ते नऊ होते, आणि व्यक्ती आणि पुरस्कार या बाबतीमध्ये या सेक्शनवर त्यांनी पाच प्रश्न विचारलेत. जर तुम्ही चालू घडामोडीमध्ये person in news, places in news जर केलं असेल तर कदाचित तुम्हाला एवढा अवघड हा टॉपिक गेला नसेल, पण तरी पण आत्तापर्यंतचा जो सार्वत्रिक अनुभव आहे परीक्षांचा, मुलांना परीक्षा पेपर दिल्यानंतर हा टॉपिक तसा सोपा वाटतो, पण पहिली आन्सर की आणि दुसरी आन्सर की आल्यावर मग मात्र आपली विकेट उडते. त्यामुळे इथे जरी मी सोपी ते मध्यम अशी काठिण्य पातळी जरी लिहिली असेल तरी आपण त्याला मध्यम ते कठीण या वर्गवारीमध्ये ढकलू शकतो. आता हा आहे पेपर टू. याच्यामध्ये रीडिंग कॉम्प्रिहेन्शन एकूण उतारे दहा होते पॅसेजेस, त्यांची प्रश्नसंख्या पन्नास होती. त्यातले बायलिंग्वल मराठी आणि इंग्लिशमध्ये आठ होते आणि युनिलिंग्वल एकाच भाषेमध्ये म्हणजे मराठीत किंवा इंग्रजीमध्ये असे दोन उतारे होते. त्यापैकी त्याचे जर का आपण थीम बघितली उतार्यांची तर वैज्ञानिक साधारण तीन ते चार होते. त्यातला एक जो प्रयोगाचा होता त्याला वैज्ञानिक म्हणायचं की नाही तुम्ही ठरवा. सामाजिक दोन होते आणि तत्त्वज्ञानावर आधारित चार होते. काठिण्य पातळी मध्यम ते कठीण मी याच्यासाठी म्हणतो की तुम्हाला सी सॅटचा पेपर सॉल्व्ह करताना बराचसा वेळ या सेक्शनला द्यावं लागतं, कारण ऐंशीपैकी पन्नास प्रश्न असतात. दुसरी गोष्ट, काही उतारे तत्त्वज्ञानावर आधारित किंवा विज्ञानावर आधारित हे पुन्हा पुन्हा वाचावे लागतात विद्यार्थ्यांना आणि उत्तरं देताना सुद्धा इतके आश्वासकपणे तुम्ही ती देत नाहीत. आणि पेपर सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण अटेम्प्ट तर प पन्नासपैकी पन्नास प्रश्न केले आहेत किंवा चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न केलेले आहेत, त्यामुळे आपला स्कोअर पण चांगला आहे. पण जेव्हा आयोग आन्सर की डिक्लेअर करतो तेव्हा बऱ्याचशा मुलांचा सी सॅटमध्ये स्कोअर कमी येतो, कारण त्यांना जो दगाफटका झालेला असतो तो या सेक्शनमध्ये झालेला असतो, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये, आणि त्यामुळे त्याची काठिण्य पातळी मी मध्यम ते कठीण अशी ठेवलेली आहे. नंतर निर्णय क्षमता, डिसिशन मेकिंग, प्रश्न क्रमांक शहात्तर ते ऐंशी, पाच प्रश्न नेहमीप्रमाणे यावर्षी त्या आयोगाने विचारलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, इथे निगेटिव्ह मार्किंग नसते, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायलाच पाहिजेत, हे सुटता कामा नये. आणि त्याची डिफिकल्टी लेवल ही तशी इझी टू मीडियम या रेंजमध्ये होती. आता आपण पुढे जाऊया. ॲप्टिट्यूड, याच्यामध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडवर त्यांनी सरप्रायझिंगली यावर्षी चांगले प्रश्न विचारले तेरा. मागच्या वर्षी फक्त सात ते आठच प्रश्न विचारले होते आणि त्यातही अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन्स होते. तेरापैकी तुम्ही साधारण आठ ते नऊ प्रश्न तरी किमान सॉल्व्ह करायलाच पाहिजेत. आणि रिझनिंग हा नेहमी माझा तसा वीक सब्जेक्ट राहिलेला आहे, कारण आकृत्यांवर आधारित प्रश्न किंवा पझल्स हे सॉल्व्ह करताना मला बरीचशी अडचण येत असते. एकूण बारा प्रश्न त्यांनी विचारले होते आणि त्याची डिफिकल्टी लेवल मात्र मध्यम ते कठीण होते. या बारापैकी तुम्ही सहा ते आठ प्रश्न जरी सोल सोडवू शकले तरी तुम्हाला सी सॅटचा पेपर तारून नेऊ शकतो. तुम्हाला मेन्सपर्यंत पोहोचवण्याचं काम सी सॅटचा पेपर नक्कीच करू शकतो, त्याची नक्कीच तुम्हाला मदत होऊ शकते. तर मग ओव्हरऑल आता आपण काय म्हणायला पाहिजे, पेपर वन आणि पेपर टू यांची काठिण्य पातळी जर मागच्या वर्षाच्या कंपॅरिझनमध्ये आपण बघितलं तर रिव्हर्स झालाय रोल. पेपर वन मागच्या वर्षी सोपा ते मध्यम या काठिण्य पातळीत होता पेपर वन, आणि पेपर टू हा अवघड होता किंवा मध्यम ते कठीण या रेंजमध्ये होता. आता नेमकं उलटं झालंय. पेपर वन या वर्षी मध्यम ते कठीण या पातळीमध्ये आहे आणि पेपर टू सोपा ते मध्यम या पातळीमध्ये आहे. ठीक आहे, आता तुमची मतं या बाबतीत वेगळे असू शकतात, पण मग त्यासाठी तुम्हाला असा व्हिडिओ बनवून टाकावा लागेल. हा मी बनवला आहे आणि मी पेपर दिलाय, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगतोय. तर तुम्हाला आठवत असेल आपण त्या प्रार्थनेने सुरुवात केली होती आणि त्या प्रार्थनेचा रिलेव्हन्स मी इथे या कॉलममध्ये लिहिलेला आहे, किंवा पुन्हा ती प्रार्थना इथे आपण रिप्रोड्यूस केली आहे मुद्दामून. तुमचा प्रश्न असेल की cut off marks किती असतील, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही आता पेपर दिलेला आहे, तुमच्या हातात कुठलीच आता गोष्ट उरलेली नाही आहे आणि त्यामुळे जर तुमच्या मनात विश्वास असेल, स्वतःबद्दल तुम्ही जर का खंबीर असाल, तर एकही क्षण न दवडता तुम्ही मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला लागा. गॉसिपिंग करू नका. आयोग बुधवारपर्यंत आन्सर की पब्लिश करेल पहिली, त्याच्याशी उत्तरं ताडून बघा. आक्षेप असेल तर त्वरित तुम्ही आयोगाशी पत्रव्यवहार करा, पण अभ्यासात खंड पडू देऊ नका. आराम देखील करू नका. एक दोन दिवस एन्जॉय करतो, चिल करतो, खूप मेहनत घेतली, असं काही नाही आहे. तुम्ही बघितलं आहे की जवळजवळ स साडे चौदाशे मुलांपैकी एकच मुलगा सिलेक्ट होणार आहे आणि मग अशा वेळेस आपण ही आराम करायची लक्झरी अफोर्ड करू शकतो का, हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे स्वतःला. तर मग मेन्ससाठी स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, जी आपण प्रिलिमच्या वेळेस डिस्कस केली होती अगदी तीच, की सगळ्यात आधी मेन्सच्या सिलेबसची प्रिंटआउट काढा तुम्ही, मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर्सची प्रिंटआउट काढा, बाजारात पुस्तकं आहेत, ॲनालाइज केलेले पेपर्स आहेत, त्यामुळे महत्त्वाचे पॉईंट्स पहा आणि ट्रेंड्स एकूण P S I, S T I आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले ते ट्रेंड पाहून अभ्यासाचं नियोजन करा, वेळापत्रक आखा आणि सगळ्यात महत्त्वाचं रिव्हिजन करा. आजच्या आपल्या या प्रेझेंटेशनमधला हा दुसरा आता सुविचार आहे स्वामी विवेकानंदांचा, arise, awake and stop not till the goal is reached. त्यामुळे मी तुम्हाला मगाशी सांगत होतो की बिलकुल आरामाचं नाव घेऊ नका. असं काय फार जगावेगळं तुम्ही केलेलं नाही आहे. प्रिलिम दिली आहे, दरवर्षी दोन लाख मुलं ही परीक्षा देतात आणि त्याच्यापैकी फक्त एकशे पंचावन्नच सिलेक्ट होतात, कारण ते बाकीच्यांपेक्षा काहीतरी वेगळं करत असतात आणि त्यामुळे तुम्ही मेहनत घ्यायला पाहिजे बिलकुल न थांबता कुठेही. त्यामुळे मुख्य परीक्षेसाठी राज्यसेवा दोन हजार सतराला मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हे प्रेझेंटेशन इथेच थांबवतो. धन्यवाद.